सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे नाशिक रोडला. तर मित्रांनो, तुम्हाला आज माहिती आहे, तर आज आहे शिवजयंती. तर मित्रांनो, आज आहे ना खूप कार्यक्रम आहे नाशिक रोडला. तर मी तुम्हाला आज अ, विविध कार्यक्रमाचे शिवजयंतीचे व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाडी बघा किती खतरनाक आहे. मित्रांनो, तर हे बघा इथं समोर आहे ना, मी आता मस्त लस्सी वगैरे पितो. अ, तुम्हाला तर फेमस लस्सी माहिती असेल, तर इथं ही काजू लस्सी आहे. हे लस्सी वगैरे पितो आणि चला तर आपण जाऊ तिकडे नंतर पुढे शिवजयंती बघण्यासाठी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा मित्रांनो. हे कोणते खेळणे सांगा. तर मित्रांनो, मी आलो आहे शिवजयंतीच्या ठिकाणी. तर हे बघा इथं समोर जबरदस्त तयारी चालू आहे, ढोल ताशाचा आवाज येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू आहे, व्हिडिओ लय भारी होणार आहे. हे बघा मित्रांनो, समोर कसे बॅनर वगैरे लागले शिवजयंतीचे. या बॅनरवर विविध कार्यक्रमाचे नियोजन वगैरे कसे केलेले सर्व दिलेले आहे इथं. इंदुरीकरांचे कीर्तन वगैरे. आणि हे बघा वेगवेगळी खूप जय्यत तयारी केलेली आहे पूर्ण अ, कार्यक्रमाची. शिवजयंतीची एकदम अ, पूर्ण एकदम जे तयारी केलेली. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप पुढं चांगलं चांगलं बघायला भेटणार आहे. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. नाशिकचे आता इथं ढोल ताशाचे पथक आलेले आहे. तर चला आपण बघू समोर ढोल ताशाचे पथक वगैरे कसं आहे, कसं नियोजन आहे, किती धुरळा आहे नाशिक ढोलचा. चला तर व्हिडिओ बघा, समोर इथं आवाज येतोय. तर चला आपण पुढे बघू.
अध्यक्ष स्वागतोत्सुक अध्यक्ष योगेशजी गाडेकर, उप कार्याध्यक्ष सुनीलजी सोनवणे, उपाध्यक्ष राहुलजी लवटे, उपाध्यक्ष विशालजी सातभाई, सरचिटणीस प्रशांतजी कळमकर. स्वागतोत्सुक शिवजन्मोत्सव सोहळा समिती. रोकडोबावाडी येथील रणाद्य वाद्य ढोल पथक नाशिक यांचंही इथे शिवजन्मोत्सव.
या ठिकाणी आता जी पुष्पवृष्टी झालेली आहे ती आदरणीय अध्यक्ष योगेशजी गाडेकर व कार्याध्यक्ष सुनील भाऊ सोनवणे यांच्या सपत्नींच्या वतीने या ठिकाणी पुष्पवृष्टी झालेली आहे. परत एकदा या ठिकाणी अध्यक्ष या ठिकाणी पुष्पवृष्टी करतील. या ठिकाणी आता दोन्ही अध्यक्ष व कार्याध्यक्षांच्या वतीनं राजेश.
छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?
सवारी भवानी चौकामध्ये रे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये रे चौकामध्ये चौकामध्ये.
हात वरती करा सर्वांनी, आता तुम्ही हात वरती करायचे आहे, तुम्ही हात वरती करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय जिजाऊ. छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवरायांवर भव्य अशी पुष्प.
R K K.
बाई.
छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे आपलं पॅटर्न.
छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आलेल्या सर्व शिवप्रेमी माता भगिनी.
मित्रांनो, आत्ताच हेलिकॉप्टरमधून फुलांचा वर्षाव झालेला आहे राजांवर, तर तुम्ही बघितलं तर आहेच. तर मित्रांनो, अजून पुढे कार्यक्रम आहे शिवजयंतीचे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा पुढे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा आता किती अजून भरपूर गर्दी आहे, अजून पुढे पण कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रम बघत राहा.
मी विनंती करतो, आपण जास्तीत जास्त या ठिकाणी रक्तदानाचा या ठिकाणी आम्हाला सहकार्य करायचं आहे. हॅलो, या ठिकाणी
संध्याकाळी सात वाजता आठ वाजता या ठिकाणी महाआरती ठेवण्यात आली आहे. तसेच उद्या दिनांक वीस फेब्रुवारी रोजी या ठिकाणी गौरव.
मित्रांनो, हे बघा इथं एकदम खतरनाक नियोजन केलेलं आहे, खिचडी भात आणि नाश्ता वगैरे तुमच्यासाठी, भक्तांसाठी खास इथं तुमच्यासाठी नियोजन केलेलं आहे जेवणाचं. हे बघा गुलाबजाम. तर सर्व तुम्हाला नाश्ता, भूक लागली तर तुम्ही इथं नाश्ता करू शकता. सर्व शिवभक्तांसाठी व्यवस्था केलेली आहे पाण्याची आणि जेवणाची, नाश्ता वगैरे फुल. तुम्ही इथं तुम्हाला भूक लागली तर तुम्ही नाश्ता करू शकता इथं.
हे बघा, नियोजन केलेलं आहे एकदम परफेक्ट. शिवभक्तांसाठी खिचडी भात आणि गुलाबजाम.
सोळा समितीच्या वतीनं नम्र विनंती या ठिकाणी गाडी लावून आलो इथं बंद बंद. जय.
तर मित्रांनो, व्हिडिओ संपलेला आहे. तर बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.